बेटा, तुला नाही यायचं खरंच? हाय केशव, तुझा वाढदिवस आहे आज. तुला खूप शुभेच्छा वाढदिवसाच्या.
Thank you.
चलतोय तू पण गणपती घ्यायला?
हा.
चलतो?
हा.
चल. दिसतोय का आपण? मी दिसतोय का?
बरोबर.
हं? हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजच्या नवीन दिवसाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आज आम्ही आता चाललो आहे मार्केटमध्ये आणि आज आहे ना केशवचा वाढदिवस पण आहे, तर त्याच्यासाठी पण काहीतरी थोडीशी शॉपिंग करायची आहे. आणि हा इकडे केशव.
हाय.
तर चला मग निघूया. केशव, कुठे चाललाय तू?
हाय. शॉपिंग.
बड्डेची शॉपिंग करायला? अरे वा.
आणि पप्पाला घ्यायला.
आ?
बाप्पांना घ्यायला.
आ, मस्त पुढे धरून आणशील का मग कारमध्ये बाप्पा? हो ना?
हो.
का हो?
भारी वाटेल.
भारी वाटेल ना. आणि तुम्ही म्हणे
ट्रॅफिक पडलं मी जसं काही.
चला आता आम्ही सगळे निघालोय मार्केटमध्ये आणि बघू आता केशवसाठी छान ड्रेस घ्यायचा आहे आपल्याला आणि मस्त छोटंसं बाप्पा पण घ्यायचा आहे. आणि अजून स्वयंपाक वगैरे सगळं राहिलं आहे माझ्या घरी, तर ते घरी गेल्यावर करेल. आज आरामात चालू आहे, सुट्टी येतं त्याच्यामुळे आता आधी पोह्यांचा नाश्ता झाला, मग घरी गेल्यानंतर बघू आता केशवची फरमाईश काय आहे. तर आज काय बनवायचं केशव?
वरणबट्टी.
हा, वरणबट्टी.
वरणबट्टी.
<laughs> ठीक आहे, वरणबट्टी म्हणतोय केशव. आणि अजून गोड काहीतरी बनवेल तर ते.
आणि केशव, आपला प्लॅन काय झाला होता पिल्लू?
कोणता?
काय झालं आता?
हा, आणि 15 पॅकेट मॅगी सुद्धा.
15 पॅकेट मॅगी.
हो,
का बरं मॅगी का बरं बेटा?
मित्रांसाठी.
नाही रे, मॅगी वगैरे नाही कर.
मॅगी नाही, मित्रांसाठी काहीतरी कचोरी, वडापाव काहीतरी करू.
मित्रांसाठी नाही, आम्ही दोघी खाऊ. नाही ग, आम्ही दोघी खाऊ.
वडापाव चौक.
दोन दोन.
नाही मी आहा,
केशव एवढा नाही आहे का?
मॅगी नाहीच,
जावे तो नुसती मॅगीला अशीच करत.
मॅगी नाही मिळणार.
बर्थडेच्या दिवशी ऐकून घे पोरायचं.
नाही बाई, बड्डेच्या दिवशी दुसरं सांग ना मग काहीतरी हेल्दी चांगलं
नूडल्स.
तिथे
किंवा हे बघू का
मंचुरियन.
बघायचं का? मोठं दिसतं इथं.
गणपती का?
हां,
चला मग गाडी लावायला पण जागा आहे.
मोठं दिसतं.
या. हाय केशव.
चलो.
चला, आम्ही आलो इकडं. सचिन शॉप आहे आमच्या मळनेरमध्येच.
सचिन एनएक्स.
सचिन एनएक्स, तिथे आलोय केशवचा ड्रेस घेण्यासाठी. चला, लिफ्टने जातोय, गला गरम होतो, थांबतो तेव्हा.
तुझ्या गरगरच.
चलो. ही लहान मुलांची आहे जास्त. आणि आज मी मस्त खण साडी घातली पाच.
चिटकू मुलगी ना वो मुलाचं कसं होईल?
चुटकुला पण मोठं होईल रे ते. खूप छोटी आहे ती अजून.
पूर्णीची पूर्णिमा होऊन गेला.
हा ना.
अरे यार.
हे छान आहे ते. हा नवीन कलर आहे.
ही आता घरी आहे तुझी वाली अशी?
हा ना.
घरी आहे ना अशी? मग
मला ही वाली.
ब्लॅक.
भांडा ठेवायला मस्त आहे का ते दोन्ही
ही बघ बरं केशव, ही पण छान आहे.
हो नितीन. चाल का भारी भांडा ठेवाले छान. वीस नंबरच्या आहे का सर नाही का? कोण ठेवल्या माझा नितीन?
ते काढून घे मागे दाखव ना.
हो तुम्ही पॅन्टा ठेवल्या.
स्मार्ट दिसतो, स्मार्ट काय. पण नाही बघ, जीन्स मध्ये घ्यायचं असेल तेच घेऊ आपण, ते कॅन्सल करू. हां, ठीक आहे.
ते छान वाटत होतं फुल साईजचं.
हा, हे पण ट्राय.
नाही ना,
ओय,
फिट आहे का
बाप्पा, खूप काय लहान मुलाचे.
ते? जॅकेट मागकडे
हे काय
हो.
हे काय?
कम्फर्टेबल आहे का दाखवू. अरे असं राहतं, एकदम ढिल्लं आहे ना, थोडं फिटच राहतं.
दाखव.
काय
हा काय का?
हा ना मम्मा.
लहान मुलांचे. अरे हे खरं माप आहे.
नाही रे दादा, मस्त वाटत.
हे बरोबर माप आहे तुझं.
हे बरोबर माप आहे. हे वाढतं असतं. हे ॲक्युरेट माप आहे.
दाखव.
आज आज लगेच वापरू शकतो तू असं हे.
याला काय बटन वगैरे का?
बटन.
केशव.
छान आहे ना?
मस्त वाटतंय.
दाखव.
दाखव पप्पा.
छान वाटतं.
बर.
असं हे काढ, इकडे बघ असं.
हॅपी बर्थडे बेटा. हॅपी बर्थडे दादा. God bless.
दादा.
कारण तसे घेतले गेले, माझे नाही घेतले.
हो का? काय केशव?
मला पण खाईल.
हो, लाईट असेल ना इथं? इथला लाईट असेल ना?
पुढं का?
फोटो काढू का? स्माईल.
अजून ड्रेस घालून, नवीन ड्रेस घालून काढायचा ना.
मम्मी चालेल ना?
चल. केशवचे ड्रेस वगैरे घेऊन झाले आमचे, पण आता कृष्णा पण म्हणते मला पण एक घेऊन दे म्हणे मम्मी. म्हटलं चल मग आता आता बघू तिच्यासाठी पण काय आवडतं येतं तर तिला पण घेऊन देतो. आणि इकडं पा खूप छान छान असे ड्रेस आहेत, खूप सुंदर सुंदर ड्रेस आहेत इकडं. हो, विकी मामाच्या लग्नात. हे पहा, छान आहेत. वाव, किती सुंदर आहे टॉप, पहा मस्त आहे, एकदम छान आहे. काय हे पा बुटकूसाठी, आपल्या बुटकूसाठी छान आहे ना ड्रेस.
पॉज करून घे व्हिडिओ.
हे पहा इथं पण छान आहे. ठीक आहे. हे जे शॉप आहे ना सचिन NX म्हणून अंमळनेरला, जर तुम्ही इथल्या आजूबाजूच्या सगळ्या खेड्यांमधले अंमळनेरला जर शॉपिंगला येत असाल तर त्यांच्यासाठी मी सांगते, किंवा मग अंमळनेरमधले पण काही जण बघत असतील हा व्हिडिओ तर त्यांच्यासाठी पण खूप छान छान असे इथं कपडे मिळतात. म्हणजे आपण म्हणतो ना जे लेटेस्ट आता आलेले असतात ना, जी व्हरायटी आलेली असते लेटेस्ट, तर ते ना आपल्याला ह्या शॉपवर आहे ना मिळून जातात. आणि खूप छान असे कपडे मी म्हणजे बऱ्याच दिवसापासून आता जधीपासून हे शॉप पडले ना तेव्हापासून जास्त करून इथूनच आम्ही कपडे घेतो. आणि आपल्या लिलीसाठी सुद्धा मी इथूनच घेतलं होतं जेव्हा तिला आम्ही भेटायला गेलो होतो तेव्हा. वाव, एकदम छान वाटतं.
फिटिंगला बी छान बसलेले प्रॉपर फिटिंग.
हां, लिफ्टमध्ये हे पहा शॉपिंग केलेली आता, तर बिल करतो त्याचं वाला शॉपिंगचं.
नको वाटतं काय नको, आपोआप उघडतो ते.
मला पण आवडले होते, मस्त कॉट सेट होते ना. नेक्स्ट टाइम येऊ आपण. चला चला आता झालं आहे आमचं शॉपिंग करून, आता घरी जातो. आणि बराच वेळ होऊन गेलेला आहे कपडे पाहत पाहत. तर घरी जाऊन स्वयंपाक करायचा आहे आणि गणपती बाप्पाची तयारी पण करायची आहे. चला मग. आवडले का?
एक आवडली होती 351 म्हणतोय बघायचं. पुढच्या
व्यवस्थित केशव.
ओय हळू रे ओ आप्पा, आप्पा तू बाप्पाला नीट सांभाळ.
तुमच्यापैकी खूप जण आता विचार करतील की मी तर मानभावपंथी आहे, मग गणपती कसं काय बसवला. तर ज्यांना नाही माहिती त्यांच्यासाठी सांगते. माझी सासरची मंडळी जी ना, सगळेच जण ते मानभावपंथी याचं नाही करत, ते सगळेच गणपती किंवा मग शंकरजी वगैरे असं ऐन देवतेचं ते करत असतात. त्याच्यामुळे मग हे सगळं तर राहणारच आहे. कारण मागे आपण पाटणादेवीला गेलो ना, तेव्हा पण मला कमेंट आलेली होती की आपल्याला जायला चालतं का वगैरे असं. तसं तर चालत नाही, जे तुम्ही काटेकोर पाळत असाल त्यांना जायला पण चालत नाही त्या ठिकाणी. पण मग कसं असतं की काही गोष्टी असतात किंवा काही असे स्थळ असतात, पर्यटन स्थळ म्हणून आपण पाहायला जाण्या म्हणून पण जाऊ शकतो. बाकीचं तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. आणि घरी आता चालू आहे गणपती बसवण्याची तयारी.
आता गणपतीची पूजा करून घे.
चल इकडे केशव.
लाव त्याला, लाव, थांब त्याला, थांब.
असं हात लाव. खूप हां इथं लाव.
हे बघ, हे घे, हे बघ, हे इकडे हे बोटाला लावायचं.
हो बरोबर, तोच बोलतोय ना. लाव इकडे. बस बस, हलवू नको. गुलाल घे.
वक्रतुंड महाकाय कोटी सूर्य समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
लाव गुलाल.
गणानाथ सरस्वती रवी शुक्र बृहस्पती पंचतात्मा नित्य वेदवाणी प्रवृत्ते विनायकं गुरु भानु ब्रह्मा विष्णू महेश्वरं सरस्वत्य प्रणवाद्य सर्व कार्यार्थ सिद्धते विसिद्धार्थे पूजितो व्यासोरासुर सविघ्नमस्तु तस्मै श्री गणाधिपतये नमः.
नाही बसते नको, त्याला गोळा करून थांब. लाव गुलाल. उजव्या साईडला टाकायचं आहे ना?
उजवा खांदा डावा कमर.
हं?
ओम दुःख करता दुःख
सर्वांगे सुंदर कंठी जळते माळा मुक्ता फळाचे.
हळूहळू.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव.
हो वा, अशी बट्ट्या करते का? Thank you. मला तेवाला पेक्षा ह्या आवडतं.
छोट्या छोट्या.
हां.
मार्केटमधून घरी यायला बराच उशीर झाला होता आम्हाला, कारण कपडे घ्यायला गेलं म्हणजे खूप सारा आपल्याला वेळ त्याच्यात चालला जातो. अजून बघू अजून बघू जोपर्यंत चॉईस होत नाही तोपर्यंत. आणि त्याच्यामुळे मग जेवणाची वेळ झालेली होती. मी लगेच इकडं स्वयंपाकाला लागली.
मध्ये बसून जातो. तुम्हाला उचलता.
आणि आज आहे ना केशवने फक्त त्याचे स्कूल फ्रेंड्स त्याच्या वाढदिवसासाठी बोलवलेले होते आणि खूप वेळापासून ते आलेले होते आणि छान मस्त एन्जॉय केलं त्यांनी. आपल्या इथं घराच्या जवळच एक गार्डन आहे, तिथं गार्डनमध्ये पण त्यांनी मस्त खूप सारी मस्ती केली. घरी आल्यावर पण बरेचसं मस्ती वगैरे म्हणजे चाललं होतं. मी पण म्हटलं छान खेळू देऊ, आज त्याचा वाढदिवस आहे, आज त्याचा स्पेशल दिवस आहे, छान एन्जॉय करू देऊ म्हटलं त्याला. आणि आम्ही ना आज तिघांनी मस्त छान सेम कलरचे कपडे घातलेले होते. फक्त केशव वेगळा होता, कारण ऑब्व्हियसली तो जर बड्डे बॉय आहे तो थोडासा वेगळा आणि स्पेशल म्हणजे दिसला पाहिजे ना. आणि कृष्णाचा जो ड्रेस आहे ना आजचा, तो आजच आपण घेतलेला आहे ना तो आहे. आता कसं क्लासला वगैरे जायला मस्त छान असं ते म्हणजे मला खूप जास्त आवडलं. 3-4 शर्ट तिला पण घेतले आणि लागतात म्हटलं मुलींना वापरायला डेली यूजसाठी क्लासला वगैरे असं म्हणून. पण केशवचं काय म्हणणं होतं माहिती का, वाढदिवसाला कपडे तर घ्यावेच लागतात म्हणे, ते तर सगळेच जण घेतात, पण मला काहीतरी स्पेशल गिफ्ट पाहिजे म्हणे. म्हटलं ठीक आहे बेटा, मग गिफ्ट तुझं आलं आता, उधार राहिलं म्हटलं आमच्यावर, गिफ्ट आम्ही नंतर घेऊ म्हटलं तुला काहीतरी. तर आता बघू त्याचं ते गिफ्ट काय आहे आणि ते कधी दिलं जातं तर, पण मग द्यावं लागेल, कारण तो म्हटलं की कपडे तर घ्यावेच लागतील म्हणे तुम्हाला. <laughs> आजकालची मुलं ना खूपच भारी आहेत. आपल्याला काय भेटायचं वाढदिवसाच्या वेळेला, कपडे भेटायचे आणि असं वाटायचं आपल्याला की आपलं हेच असं गिफ्ट आहे बुवा असं.
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Happy birthday to you.
<laughs>
<laughs>
आणि इकडं बसवलं आहे आमच्या कॉलनीमधलं गणपती बाप्पा. आणि आज आहे ना आपल्याच लाईनीमध्ये आपल्याच गल्लीमधले हे तिघं जणांचा वाढदिवस होता. म्हणजे ही धैर्या कृष्णाची मैत्रीण आहे आणि त्याच्यानंतर हा श्लोक, याला तर तुम्ही बऱ्याचदा व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे, आणि आपला केशव, या तिघांचा आजच वाढदिवस होता. आणि हा म्हणजे खूप जुना व्हिडिओ आहे खरं तर, पण व्हिडिओज तुम्हाला माहिती होते का बरं येत नव्हते वगैरे, कारण आहे ना माझा मेकअप आर्टिस्टचा मास्टर क्लास सुरू होता एक महिन्यापासून आणि तिथं पूर्ण दिवस जात होता, त्याच्यामुळे मग व्हिडिओ येत नव्हते. सुरुवातीचे 2-3 दिवस मी व्हिडिओ शूट केले, पण मग ते नुसते शूट करून मोबाईलमध्येच राहिले, त्याच्यामुळे मग एडिट करायला वेळ मिळत नव्हता, म्हणून त्याच्यानंतरच्या दिवसांना मी व्हिडिओ शूट केलेच नाही. आणि पहा तुम्ही ना आज आपल्या मुलांचं म्हणजे किती जणांनी त्यांना ओवाळलं आणि किती जणांचे त्यांना आशीर्वाद मिळाले ह्या तिघांना, तर खूप छान वाटत होतं मला, माझे डोळे भरून आले होते इतके सगळ्यांनी त्यांना ओवाळलं बुवा असं म्हणून. कारण ना माझ्या मनात पण नव्हतं की असं बाहेर सगळ्यांसोबत असा त्यांचा वाढदिवस सेलिब्रेट होणार आहे किंवा करणार आहेत बुवा असं म्हणून, पण मग ते अचानकपणे ठरलं. तसं असतं तर मग मी अजून एक केक आणला असता सगळ्यांना अजून पुरेल वगैरे असं म्हणून. पण ठीक आहे, जे आयत्या वेळेवर ज्या गोष्टी घडतात ना त्याच खऱ्या महत्त्वाच्या. उलट आपण पहिलेपासून ज्यांची प्लॅनिंग करतो वगैरे ते उलट आपलं शक्य होत नाही किंवा काही पण अडचणी येऊन जातात. पण हे अनावधानाने खूप छान सेलिब्रेशन झालं केशवच्या वाढदिवसाचं.
कापाय घ्या. कापाय घ्या.
तर मंडळी असा होता आजचा व्हिडिओ आणि खूप दिवसानंतर व्हिडिओ आला, त्याच्यासाठी खरंच मनापासून सॉरी. आणि असेच तुमचा सपोर्ट कायम राहू द्या, असेच तुमची साथ कायम राहू द्या. आणि व्हिडिओ पाहत राहा, आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. भेटूया पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.